पूर्ण हाय मित्रांनो, मित्रांनो, तुम्ही बघत आहात काय? हा आहे जॉब आणि हे आहे खरं काम. तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आता सध्या आलो आहे सोलापूर धुळे हायवे रोडवर. तुम्ही बघत असाल, माझ्या मागे जो हायवे रोड आहे तो हा सोलापूर धुळे हायवे रोड आहे. या साईडला माझ्या डाव्या हाताला सोलापूर आहे आणि इकडे उजव्या हाताला धुळे आहे. तर सोलापूर धुळे या हायवे रोडवरून मी माझ्या कामाच्या नंतर घरी जात असताना थोडं पुढे गेलो आणि पुन्हा मागे आलो. का माहिती आहे? कारण मी यांना बघितलं होतं आणि मला कुठेतरी असं वाटलं, कुठेतरी मला एक वेदना झाल्या की यार, आतमध्ये एक व्यक्ती आहे जो हे काम करतोय. पण कुठेतरी मला चांगलंही वाटलं की कोणीतरी काम करतोय आपल्या पोटासाठी, आपल्या पोटासाठी बिना लाजता काम करतोय. कारण कामाची लाज कधीच नसते हा मित्रमैत्रिणी. कारण पोट आहे ना, ज्यावेळेस तिथे लागली ना, तर कामाची आणि पैशांची किंमत कळते. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्ही आता बघू शकतात. आता थोडं तुम्ही तिकडे बघा. आप वहाँ पर देखो, आप निकालो, अभी निकालो. तुम्हारा नाम क्या है? यांचं नाव आहे मोहम्मद. आप कहाँ कहाँ से हो?
यूपी बिहार.
यूपी बिहार. तो आपको मराठी नहीं आती, ठीक आहे. यांना मराठी येत नाही, पण हे आहे युपी बिहारचे आणि हे इथं काम करतायत. आता मला खूप जवळून तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की आता मला हे नाही बोलायचं की आपल्या महाराष्ट्रातले आपल्या मराठी माणसाला कामाचं जीवावर येतं किंवा काम करत नाही, असं मला बोलायचं नाही. मी कोणाला ट्रोल करत नाही आहे किंवा मी कोणाला असं स्ट्राईक देत नाही आहे की मला रिप्लायमध्ये काही चुकीचं बोला. पण मला एक सांगायचं आहे की मोहम्मद हा युपी बिहार त्या साईडचा आहे. परप्रांतीय जो व्यक्ती असतो त्याला फक्त एक गोष्ट कळते, फक्त एक गोष्ट कळते की पोटासाठी, कामासाठी, कामाची कुठलीही लाज न बाळगता, पोटासाठी कुठल्याही कामाला न मागे पुढं बघता डायरेक्टली ॲक्शन घ्यायचे काम करायचं. तर यांचं नाव आहे मोहम्मद. आप यहाँ पर काम कर रहे हो, आपको अच्छा लग रहा है मोहम्मद भाई? तो आपको यहाँ पर आके कितना महीना हो रहा है?
5 महीना.
5 महीना हो रहा है. क्योंकि अजिंक्य पैलेस ये जो होटल है, अभी अभी तो इसका उद्घाटन हुआ है. तो आप चाहोगे कि और भी काम करोगे आगे? मजा आ रहा है, मस्त काम कर रहे हो आप? क्योंकि आपके मालक ने भी बोला मुझे, बहुत अच्छा काम करते हैं, अंदर भी काम कर लेते हैं, बोले 2-3 घंटे इधर रुकते हैं. तर मित्रमैत्रिणींनो, बघा, मोहम्मद इथं काम करतोय आणि त्याला चांगला बऱ्यापैकी पगार पण आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, तो बिचारा एवढ्या थंडीमध्ये, बघितलं असेल तुम्ही जॅकेट, मी आता माझी टोपी काढली मला कारण व्हिडिओ बनवायचा होता. तर हे त्याचंही प्रोटेक्शनच म्हणा. थंडी पण खूप वाजतीये, थंडीचे दिवस आहेत. पण मित्रमैत्रिणींनो, एक गोष्ट लक्षात घ्या, कामाची लाज बाळगू नका, कारण हे दिवस निघून जातात माणसाचे, पण आठवणी असतात. आता मोहम्मदला पण पुढं आयुष्यामध्ये एक लक्षात येईल की मी हे काम केलं होतं. तसंच आपलं सगळ्यांचं आयुष्य असतं आणि त्याला स्ट्रगल म्हणतो आपण. आपण म्हणतो स्ट्रगल करायला भीती वाटते, आपण हे काम करू ते काम करू, लोक आपल्याला काहीतरी म्हणतील. नाही, ते थोडं मर्यादित असतं, ते काही वेळेपुरती असतं. कुठलंही काम, आता मी पण माझं मार्केटिंगचं काम करतो, काही मर्यादित पुरती आहे. नंतर थोडी ना मला आयुष्यभर तेच करायचंय किंवा ह्यालाही हेच करायचं असं नाहीये. नंतर स्टेप बाय स्टेप माणूस जातोच पुढे. तर धन्यवाद, बिलकुल कामाला लाजू नका आणि मोहम्मद सारखं लढत राहा आयुष्याला. Thank you Mohammed भाई.